जय महाराष्ट्र पब्लिक, आपल्या मनोज डायरे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज हे उपसभापती केसरी 2025 पर्व पहिले असं तीन फेऱ्याचं मैदान असणार आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलवर बिनजोडच्या शर्तींचा ब्लॉग येतच असतात. तर आज कर्जतमध्ये तीन फेऱ्याचं मैदान आहे. तर मागं कर्जत केसरी झालं, त्याच मैदानावर एक मैदान असणार आहे. आणि नक्कीच मागचं मैदान म्हणजे खूपच पारदर्शक आणि मस्त झालं आणि खूपच नंदी आले होते. तर आज पण खूपच आलेत, गर्दी तर भरलेत, टेम्पो वगैरे लागले. तर बघू आज कोण कोण आलं मैदानात जाऊन. तर त्यासाठी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पहिल्यांदा बघा. नक्कीच व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर बघू आपण अड्ड्यात जाऊ आता कोण कोण आलं आहे आणि कोण कोण गट पास होतो आहे. नक्कीच मुलाखती घेण्याचा मी प्रयत्न करेल, त्यासाठी ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि पुन्हा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा. च्या कर्जत केसरी मैदानाचा बघा गुलालाचा मानकरी होता गोविंदा. आज पायरा कोण आहे गोविंदाला?
पक्ष आहे नाव.
नावड्याचा पक्षा. तर मागच्या महिन्याचाच पायरा का नाही ठेवला?
विचारलं.
तर कसा काय पायरा घडून आला ह्यो?
पायरा अचानकच घडला. गणेशदादा चाड्यांनी पायरा केला.
याच्या आधी कधी पळाले का ही गाडी?
फर्स्ट टाइम गाडी आहे ना.
पहिल्यांदाच आहे का? कुठला आहे हा?
नाशिकचा पक्ष.
नाशिकवरून. कधी आले तुम्ही इकडे?
2 दिवस झाले.
2 दिवस झाले इकडेच होते काय? तर कसं काय अंदाज आहे आजचा मैदानाचा?
बघू आता गाडी पळाली.
नक्कीच शुभेच्छा.
पळाल्याच्या आत नाही अंदाज येतो.
100% नक्कीच शुभेच्छा असतील. बघू आपण पल गोविंदाचा. धन्यवाद. देवलीचा नखरे आला बघा इकडं आज पालण्यासाठी आणि बरेच बैल आहेत. तर इकडे बघू आपण जाऊ आज कोणते कोणते आलेत बघू. इकडे नखरे आहे नांदिवलीचा. इकडे बघा सरपंच, DSP group Ambernath यांचा सरपंच. DSP group Ambernath यांची नवीन खरेदी छोटा सरपंच. इकडं सरपंच आहे आणि इकडं छोटा सरपंच पालणार आहे. एकत्रच पायऱ्या वाटते. तर बघू इथे आहेत भाऊस. भावा, काय आज कसं काय यांचा पायरा वगैरे नियोजन कसं आहे यांचा?
घरची गाडी आहे ना त्यांची.
घरचीच गाडी पालवायची काय? सरपंच आणि छोटा सरपंच काय? तर तुम्ही कुठून आलेत?
चाळीसगाव.
चाळीसगावरून आलेत. तुमच्याकडे होता काय बैल हो आधी?
हो, आपला.
तुमचा जे मग याही खरेदी केला काय?
हा.
नक्कीच बघा सरपंच, छोटा सरपंच नक्कीच मुंबई गाजवण्यासाठी सज्ज. आज तीन फेऱ्यासाठी सज्ज आहे. बघू आपण कसं पळले आज सरपंच आणि सरपंचाची गाडी पाळणार आहे. बघा गोपीनाथ शेठ तुंगे यांचा गोविंदा गटपास झाला दुसऱ्या गटात. तर नक्कीच मागच्या कर्जत केसरीचा गुलालाचा आणि सातव्या क्रमांकाचा मानकरी आज सुद्धा गटपास. तर नक्कीच एका कासऱ्यावर आहे बघा, शांत आणि संयमी नंदी. नक्कीच सुट्टीला थोडी मस्ती गेली, मग गटपास झाला नक्कीच. महबूब 8001 गटपास झाला आहे आज उपसभापती केसरी मैदानामध्ये दुसऱ्या गटात गटपास झाला आहे. आणि बघू इथं पण नंदी आहे एक. काय नाव आहे याचा? मोर्या.
तर भाऊ महबूबच्या कडेला कुठला आहे मोर्या आपला?
बदलापूर पुलगाव आगराली.
नक्कीच मोर्या. तर मोर्याचा पायरा वगैरे कोण आहे?
आता आम्हाला तर काय माहीत नाही, पोरांनाच माहिती आहे. पोराईच काय केलंय ते ठरवलेलं आहे.
गट वगैरे किती आहे मोर्याचा?
69 आहे.
69 काय? कसं काय तीन फेऱ्याचाच बैल आहे ना यो?
तीन फेऱ्याचं आहे.
आजचा अंदाज कसा काय आहे मैदानाचा? चांगला आहे.
चांगलं आहे, चांगलं.
तर बघू मित्रांनो, शुभेच्छा असतील तुम्हाला, नक्कीच गुलालात राहील आपला मोर्या. आजच्या उपसभापती केसरी मैदानात चिंचवलीचा छोटा लक्ष सज्ज आहे. तर दादा, काय आजचं नियोजन?
आजचं दोन्ही बैलांचं नियोजन चांगलंच आहे. रोमन पण आणलेलं आहे आणि लक्षातही चांगलं नियोजन आहे. आज गुलालात राहण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच गुलालात राहू. आणि कोण आहे पायरा वगैरे?
पैरा चांगलाच आहे, टायमावर निघल्यावर समजा.
टायमावर म्हणजे अजूनपर्यंत तरी लपूनच आहे.
आला पुणे.
तर कसं काय सांगशील, कसं काय अंदाज मैदानाचा?
मैदान चांगलं आहे आणि लवकरात लवकर मैदान चालू झाला. सर्वांनी सहकार्य केलं तर फायनल पण लवकर होईल. आज गट पण जास्त आहेत, मागच्या वेळी गट कमी होते पण आता गट जास्त आहेत. मागच्या वेळेला आम्ही पळालो नव्हतो कारण बैलाला थोडासा आजार होता, त्याच्यामुळे वीकपणा होता म्हणून पळालो नव्हतो. आता बैल फ्रेश आहे, गुलालात राहण्याचा प्रयत्न करू.
100%. तर बिंजोरचा बादशाह आहे आणि तीन फेऱ्या लावून बैल आपला पळतो. तर कसं काय जो पायरा आहे तो तीन फेऱ्याचाच आहे का?
तीन फेऱ्याचाच आहे तो पायरा पण. आणि म्हणजे हा नशिबाचा खेळ आहे. बिनजोडचा कसा आपण टार्गेट करू शकतो, ही गाडी आपण मारू शकतो, पण यात 10 गाड्या पळतात, यात कोण जिंकेल आणि कोण नाही ते सांगू शकत नाही.
100%.
कोणाची गाडी कोण पण मारू शकतोय असं काहीच नाही.
100%.
प्रत्येक जण गुलालात राहण्यासाठी आलेला आहे, पण ज्याचा नशीब खुलतील तो जिंकणार.
तर काय सांगशील लक्षाबद्दल, काय सांगशील? अजून पळतोय, आपलं नाव खूप केलं आणि अजून तर खूपच करतोय, लक्षाबद्दल काय सांगशील?
त्याच्याकडून काहीच अपेक्षा नाही राहिल्या, कारण जो शून्यामधून आम्हाला तो वरती आणलं, आज पूर्ण नाव माझं महाराष्ट्रात त्यांनी केलं, ते त्याच्याकडून काहीच अपेक्षा नाही. याच्या पुढे बी असंच नाव करीत राहावं त्यांनी, हीच अपेक्षा आहे. आणि त्याच्या पावलावरती पाऊल ठेवून दुसरी पण आम्ही बैल तयार करतोय. रोमन असेल, त्यानंतर आता सैराट असेल, भरपूर बैल आहेत. पण आज त्याने आमचं नाव भरपूर केलंय आणि याच्या पुढे बी असंच करीत राहील.
100%. कितवा गट आहे?
आम्ही 21व्या गटात आहे, 1 नंबर तासाला.
21च्या गटात एक नंबर तास म्हणजे पब्लिक नाही आहे का?
पब्लिकने जो लक्ष आत नाही येईल आणि सामने बैल आहे तो पब्लिकने येईल.
100% शुभेच्छा असेल. आज गुलाल घेऊन जाल तुम्ही तीन फेऱ्याचा पण. आणि धन्यवाद.
धन्यवाद, तुमचे बी आभार व्यक्त करतोय, कारण तुम्ही पण वेळात वेळ काढून आमच्या बाईट घेता आणि कुठेतरी आज मैदानामध्ये लक्ष आले हे सर्वांना दिसते. आज जरी पण इथं नसतील तर घरी पण कोण पण बघू शकतोय का मैदानात आले बैल. तुमचे बी आभार व्यक्त करतो.
100%. धन्यवाद. काय नाव आहे याचा?
टायगर.
टायगर. कुठून आला आहे आपला टायगर?
नाशिक लासलगाव.
नाशिकवरून आलाय. कोण आहे टायगरला पायरा?
पैरा आहे ना भवानी. भवानी आवडी महेश पाटील.
ताडली भिवंडीचा. नक्कीच इकडे बिंजोर गाजवतोय सध्या भवानी. आणि भवानीचा पायरा काय, कसं काय घडून आला पायरा?
आम्ही जुने संबंध आहे.
जुने संबंध आहेत. तर याचा इतिहास काय आहे घाटावरती?
पहिल्या पण गाडी पळली आमची. घाटावरती आताच झालेलं मैदान आमच्याकडं इकडं नाशिक, नाशिक पिंपळगावचं.
म्हणजे तिकडून नाशिकचं तिकडे नंबरातला बैल आहे का?
पब्लिकनं पळून 5 नंबर करेल.
पब्लिकनं बोलून. तर इथं या मैदानाचा म्हणजे मुंबईमध्ये पहिल्यांदाच आला का तुम्ही?
नाही हॅलो,
आलो का याच्या आधी बिनजोड वगैरे आले?
बिनजोड केलेलं आहे.
तर आज कसं काय भवानीबरोबर पळाला आहे कधी हो?
भवानी बरोबर नाही पळाला अजून.
नाही पळाला?
भवानी आमच्याकडे जाईल.
तुमच्याकडे असंच आहे काय? तर नक्कीच कुणा नावाने बोलतोय हो?
हा आमच्याच नाव बापू बुरकर, आमचे मोठे भाऊ.
तुम्ही कधी आले इकडे?
आम्ही आत्ता आलो, सकाळी निघलो.
सकाळी आले का? नक्कीच शुभेच्छा असेल तुम्हाला. नक्कीच आज गुलाल घेऊन जाल भवानी. आणि त्याचं नाव काय बोलले?
काय
टायगर. तर बघा फडकेपाड्याचा मारी आहे. तर बाबा काय आहे मारीचं नियोजन आज?
आज मारीचा नियोजन आहे सशाबाई.
सश्या. तर सश्या आहे का याला पायरा? कोणाच्या नावाने बोलतो मारी आपला?
ओमकार, ओमकार कालराव मालिमकर.
ओमकार का? ओमकार काले. किती गटात आहे?
71.
71, म्हणजे खूपच लांब आहे. नक्कीच बघू आपण मारी व्हायच्याकडे. आणि त्यांचे ते बैल कोणाचे आहेत नाही माहिती आहे.
ती नाही माहित.
नक्कीच शुभेच्छा असेल तुम्हाला. इकडे बघा बरीच बैल आल्यात, जाऊ आपण. तर इकडे बघा सुलतान बांधला इकडे आणि मामा आहेत आपले. मामा काय सांगाल सुलतानबद्दल, काय सांगाल?
सुलतान अजून एकही गुलाल पडलेला नाही आहे. सगळ्या 23 शर्ती झाल्या यावर्षी.
23 शर्ती झाल्या काय? कुठला आहे सुलतान?
वांगणी किरण शेलार,
वांगणीचा किरण शेठ शेलार यांचा सुलतान बघा. तर आज कितवा गटात आहे सुलतान?
तो 55 गटात.
आणि पायरा कोण आहे सुलतानला?
पहिला मांगरूळचा आहे, मांगरूळ.
मांगरूलचा. तुमचं नाव सांगा ना.
माझा सुधीर कडव.
तर तुमचा किती वर्षाचा आहे या बैलगाडी शर्यतीचा नाद?
हे गेला आमचा हे बऱ्या 4-5 वर्षापासून, करोना नंतरचा.
करून नंतर म्हणजे आत्ताच आहे काय? तर नक्कीच बघा मित्रांनो, आज नक्कीच गुलालात राहील. धन्यवाद. मथुर 1001. इकडं पिंपळोलीकरांचा IPL. पिंपळोलीकरांचा मान्यबाई बघा आज उपसभापती केसरी मैदानासाठी सज्ज आहे आणि नक्कीच सर्व मालक पाठीराखे आपल्यासमोर आहे. कसं काय नियोजन आज?
बघिरा बाहेर.
बगीरा बाहेर आहे. कसं काय बगीराच्या पायराचं नियोजन कसं काय झाला?
तो आमचा घरचाच बैल आहे बघिरा. आम्ही कालच परवा दिवशी आमचं नियोजन झालं होतं.
म्हणजे परवा दिवशी नियोजन झालं होतं बगीराचा. तर नक्कीच दोन्ही तीन फेऱ्याचेच बैल आहेत. तर आई एकविरा केसरीला दोन्ही बैल फायनलला राहिलो आहे आणि आज ते एकत्र पायरा करून आले.
दोन्ही बैल बसले. हा,
तर आजचा कसा काय अंदाज असेल ना, कसं काय?
आता आमची अपेक्षा आहे गाडी फायनल बसायला पाहिजे.
कितवा गट आहे?
22 कडे
22व्या गटात काय ना? तास क्रमांक?
5.
तास क्रमांक बाद नक्कीच मधून आहे गाडी. तर नक्कीच शुभेच्छा असतील तर गुलाल होईल तुमचा. धन्यवाद. डोने वांगणीकरांचा प्रधान आहे आणि गौरव शेट्टी आपल्यासमोर. तर काय आहे नियोजन आजचं?
बघू आज आपली जेवण जोडी लक्षाने प्रधान आहे.
लक्षणा प्रधान. इकडं बघा फुल ॲग्रेसिव्ह. तर नक्कीच बघा फुल ॲग्रेसिव्ह आहे. कसं काय आज कोणता गट आहे?
23 मध्ये पळणार आहे गाडी.
23मध्ये.
हा.
कसं काय ही गाडी लक्ष आणि प्रधान म्हटलं बिनजोडचा बादशाह आहे ती गाडी आणि तीच
तीच गाडी बघू, तीच तीन फेऱ्यात गाडी पळवायचा विचार केला तर बघू, तीन फेऱ्यात पण चांगली गाडी पळते. दोन फेऱ्या बिनजोडला, तीन फेऱ्यात पण तीच गाडी आपली पळवायची.
मग तीन फेऱ्यात पण आज कितव्या गटात बोललं?
23 मध्ये पळणार आहे.
23. तास क्रमांक कोणता आहे?
3 का 4 मध्ये काहीतरी तास.
तास नक्कीच बघा इकडेच. आज ड्रायव्हर वगैरे कोण आहे याला?
आपला पंकज ड्रायव्हर चांदप.
पंकज ड्रायव्हर चांदा, फिक्स ड्रायव्हर का? तर नक्कीच शुभेच्छा असतील. आज गुलाल घेऊन जाल घरी तुम्ही तीन फेऱ्याचं. धन्यवाद. नक्कीच आता रायगड ठाण्यातील एक A1 जोडी आणि सिकंदर आणि सम्राट, सिकंदर 777 आणि सम्राट. तर नक्कीच सोनू शेठ बोपतराव कडाव यांचा सिकंदर आणि आकाश खडे उकरुल यांचा सम्राट. नक्कीच मागच्या मैदानात गुलालाचे मानकरी ठरले होते. किती नंबर आला? द्वितीय क्रमांकाचे मानकरी कर्जत केसरीमध्ये. तर आज पण तीच A1 जोडी गटपात झाले तिसऱ्या गटामध्ये. तर बघू आज पण त्यांचा तोच अंदाज असेल आणि आज पण नक्कीच गुलालात राहील. बघू आपण, खूप मजा येईल. फुल ॲग्रेसिव्ह सिकंदर आणि सम्राट. बघा व्हाईट बैल आणि त्याच्यावर नक्कीच भगव्या कलरनी रंगरंगोटी असली का समजा छोटी परपट अगर आली बदलापूरकरांची आणि इकडे मोठी परपट, छोटी परपट आणि मोठी परपट. बघा आज सज्ज आहे उपसभापती केसरीसाठी. नारायण शेठ डामशे कर्जत यांचा घरचा साज पुष्पा आणि नंद्या. इकडे बघा फुल ॲग्रेसिव्ह पुष्पा 666 आणि इकडे नांदे. नारायण शेठ डामशे यांचा घरचा साज आहे नंद्या आणि पुष्पा. तर दादा काय आज नियोजन कसं काय?
नियोजन म्हणजे अगोदरच झालेलं आमचं. मैदान ज्यावेळेस पडलं त्याच वेळेस दोन्ही पैरे झालेत बैलांचं. तर याला द्यायचा बिरजा आहे पुष्पाला आणि नंद्याला चिंचवलीचा लक्ष आहे.
नंद्याला चिंचोलीचा लक्ष काय? नक्कीच म्हणजे मोठा असा पायऱ्या चिंचोलीचा लक्ष जी आपण बाहेर घेतली आणि याला पुष्पा. तर कसं काय घरची गाडी का नाही पळत?
घरची गाडी पळायला तशी पळते आमची, पण दोन्ही बैल पब्लिकचं फिट आहेत. कारण ज्या बैलाला गाडीवर टाकू तो बैल आतमध्ये गाडी ओढतो. दोन्ही पब्लिकचं असल्यामुळे त्यांना काय कधी गाडीवर आम्ही झुपलत नाही दोन्ही बैलांना.
100%. कितव्या गटात आहेत? कितव्या गटात आहेत?
नंद्या 21 मध्ये आहे आणि हा 65 मध्ये आहे.
100% शुभेच्छा असतील. आज नक्कीच गुलाल घेऊन जातील दोन्ही बैल.
धन्यवाद.
धन्यवाद.